मुंबईतल्या आझाद मैदानात मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतेवेळी राज्य सरकारकडून हैदराबाद गॅझेटियर, सातारा आणि औंध संस्थांच्या गॅझेटियर अंमलबजावणीचा शब्द देण्यात आला होता. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातलं कोल्हापूरचं गॅझेटियर वगळण्यात आलं किंवा त्याकडे दुर्लक्षित करण्यात आल्याचा आरोप हा काही मराठा समाज बांधवांचा आहे. तरी Kolhapur Gazette म्हणजे नेमकं काय, हा दस्तावेज नेमकं काय सांगतो ते समजून घेऊयात. सामाजिक वाद हे जातीतील वडीलधाऱ्यांद्वारे सोडवले जायचे. ते त्यांच्या मुलांना आणि काही मुलींना शाळेत पाठवतात आणि ते श्रीमंत असतात. ज्या लढाऊ वर्गामध्ये दोन मराठा आणि राजपूत आहेत त्यांची संख्या 63,787 आहे किंवा हिंदू लोकसंख्येच्या 8 ते 32% इतकी आहे. शिवाय संपूर्ण राज्यात आढळणाऱ्या मराठ्यांची संख्या 62,287 इतकी आहे. कोल्हापूर मराठ्यांचे विशेष आकर्षण आहे, कारण त्यांचे प्रमुख कोल्हापूरचे महाराज हे मराठा सत्तेचे संस्थापक शिवाजी यांचे एकमेव प्रतिनिधी आहेत. मुंबई दख्खनच्या इतर भागांप्रमाणे मराठी भाषिक मध्यम वर्गातील लढवय्ये मराठे म्हणून ओळखले जातात. काही कुटुंबांमध्ये उत्तरेकडील किंवा राजपूत रक्ताचे प्रमाण असामान्यपणे मोठे असेल, परंतु एक वर्ग म्हणून मराठ्यांना मराठी भाषिक दख्खन कुणबीपासून वेगळं करता येत नाही. ज्याच्यासोबत सर्वजण जेवतात आणि गरीब लोक एकमेकांशी विवाह करतात. पुरुषांमध्ये सामान्य वापरात येणारी नावं म्हणजे चंद्रराव, जानोजीराव, मंजीराव, प्रतापराव, सूर्याजीराव आणि उदाजीराव. आणि महिलांमध्ये सांगायचं झालं तर बयाजीबाई, हंसबाई, लालूबाई, प्रीताबाई, राजसबाई आणि सकवारबाई आहेत. बरेच पुरुष हे जयसिंग, रामसिंग आणि फटसिंग अशी राजपूत नावं वापरतात आणि इतरांना येसबा, ज्ञानबा आणि नाबी अशी कुणबी नावं आहेत. कोल्हापुरात मराठे चार शाखा किंवा वंशाशी संबंधित असल्याचा दावा करतात. ब्रह्मवंश किंवा ब्रह्मशाखा, शेषवंश किंवा सर्पशाखा, सोमवंश किंवा चंद्रशाखा आणि सूर्यवंश किंवा सूर्यशाखा असा उल्लेख त्या कोल्हापूर गॅझेटमध्ये आहे. मराठा आडनावांची संपूर्ण यादी शक्य तितकी आहे असं सुद्धा या दस्तावेजात म्हटलं गेलं आहे. तरी 1881 साली झालेल्या लोकसंख्येनंतर मात्र 2011 मध्ये झालेल्या जनगणनेत कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्या ही 38 लाख इतकी झाली. लोकसंख्येची 5 पटीनं वाढ झालेली असताना कुणबी आणि मराठा यांच्यात कुठेही वाढ झालेली नाही. त्यामुळे कोल्हापूर गॅझेटमध्ये गफलत कोणी केली असा सवाल आता कोल्हापुरातला मराठा समाज बांधव विचारतोय.